नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. यापूर्वी चॅनलवर आपण बाळाच्या विकासातील बरेचसे उपयुक्त माहितीचे व्हिडिओज पाहिलेले आहेत. सध्या आपण उन्हाळ्यात बाळाची कशी काळजी घ्यावी याबद्दलचे व्हिडिओ पाहत आहोत. व उन्हाळ्यातील वाढत्या उष्णतेसोबतच लहान मुलांनाही बरेचसे त्रास दिसून येतात. त्यासोबतच बाळ आजारी पडण्याचं प्रमाणही उन्हाळ्यात असतं. उष्णतेमुळे लहान मुलांना पुरळ येणं, रॅश, घामोळे येणं, शरीरातील उष्णता वाढल्यामुळे डिहायड्रेशन, अंगात ताप भरणं, उलट्या, जुलाब असे त्रास लहान मुलांना दिसून येतात. हे त्रास बाळाला होऊ नये म्हणून कशा पद्धतीने काळजी घेणं गरजेचं आहे, जेणेकरून उन्हाळ्यातील त्रास बाळाला होणार नाहीत, याबद्दल आज आपण सविस्तर माहिती पाहूया. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता पहा, म्हणजे कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती आपल्याकडून राहणार नाही. उन्हाळ्यातील आहार. उन्हाळ्यात पचन मंदावलेले असते, त्यामुळे आहार सात्विक, हलका आणि साधा, पचनासाठी सुलभ असावा. तसेच उन्हाळ्यात शरीरातील पाण्याचं प्रमाण कमी होतं, त्यामुळे आहारात भरपूर द्रवपदार्थ आणि पाणी असणं गरजेचं आहे. सहा महिन्यापूर्वीच्या बाळाला फक्त आईचं दूध नियमित आणि पुरेसं मिळणं गरजेचं असतं. असे द्रवपदार्थ पचनास हलके, शरीरातील पाणी टिकवून ठेवणारे आणि त्वरित ऊर्जा देणारे असतात. उन्हाळ्यात लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांचा आहार कमी होतो किंवा जास्ती काही खाण्याची इच्छा होत नाही. त्यामुळे आहारात फळे, फळांचे ज्यूस, सूप, सरबत, दूध, ताक, दही असे पदार्थ ठेवा. हे पदार्थांनी पोट भरतं आणि ऊर्जाही व्यवस्थित मिळते. हे सर्व पदार्थ घरी बनवलेले आणि ताजे असावे. तसेच हे पदार्थ जास्त प्रमाणात थंड नसावे, म्हणजे सर्दी कफाचे त्रासही यामुळे होणार नाहीत. उन्हाळ्यात लहान मुलांचा आहार कसा असावा, कोणते पदार्थ आहारात घ्यावे आणि कोणते पदार्थ टाळावे याबद्दलचाही सविस्तर व्हिडिओ आपण चॅनलवरती पाहू शकता. बाळाचे उन्हाळ्यासाठीचे कपडे. लहान मुलांना उन्हाळ्यात कपडे शक्यतो सुती, फिकट रंगाचे आणि पातळ असावे, म्हणजे जास्त प्रमाणात घाम येणार नाही आणि शरीर थंड राहील. उन्हाळा आहे म्हणून बाळाला अगदी कमी कपडे घालू नका. बाळाला व्यवस्थित हात, पाय, शरीर झाकले जाईल असे कपडे वापरा, म्हणजे बाळाची त्वचा काळवंडणार नाही. बाहेर जाताना बाळाचे शरीर, डोके व्यवस्थित झाकले जाईल आणि बाळाला जास्त घाम येणार नाही असे कपडे घाला, म्हणजे शरीरातील उष्णता वाढत नाही. तसेच उन्हात जाताना छत्री, गॉगल, पायमोजे, हातमोजे घालूनच बाळाला घेऊन जा. लहान मुलांची त्वचा खूप नाजूक असते, त्यामुळे लगेच स्किन बर्न, पुरळ येणं, आग होणं असे त्रास होऊ शकतात. त्यामुळे शक्यतो उन्हाच्या वेळेमध्ये बाळाला बाहेर घेऊन जाणं टाळा. बाळ उन्हाच्या जास्त संपर्कात येणार नाही याची काळजी घ्या.
बाळाला उन्हात शेकवण्याची वेळ, बाहेर खेळण्याची वेळ बदला. अगदी कोवळं ऊन म्हणजे सकाळी आठ पूर्वी आणि संध्याकाळी सहा नंतरच बाळाला घराच्या बाहेर घेण्या घेऊन जाण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर वातावरणातील उष्णता खूप जास्त असते, अशा वेळी बाळाला बाहेर घेऊन जाणं टाळा. जास्त कडक उन्हात बाळाला शक्यतो घेऊन जाणं टाळा आणि जर काही अपरिहार्य कारणामुळे बाळाला बाहेर न्यावंच लागणार असेल तर योग्य ती सर्व काळजी घेऊन मगच न्या. बाळ जर जास्त उन्हात खूप जास्त वेळ राहिलं तर स्किन बर्न, पुरळ, अंगावर खाज, जळजळ, घामोळे, उष्णता वाढणे, सोबतच शरीरातील पाण्याचं प्रमाण कमी होऊन डिहायड्रेशनही होऊ शकतं. त्यामुळे उन्हात जायचे असेल तर योग्य प्रकारचे त्वचेचे संरक्षण करणं आणि योग्य त्या क्रीम वापरणं गरजेचं आहे. त्यासोबतच बाहेर जाताना बाळासाठी पुरेशा प्रमाणात द्रवपदार्थ सोबत ठेवा. शरीरातील पाण्याची पातळी व्यवस्थित राहील याकडेही लक्ष द्या. उन्हाळ्यात शरीरातील उष्णता वाढते, त्यामुळे पाण्याचं प्रमाण खूप कमी होतं. त्यामुळे शरीरातील पाण्याचं प्रमाण व्यवस्थित राहील याकडे विशेष लक्ष देणं उन्हाळ्यामध्ये गरजेचं असतं. उष्माघात, चक्कर येणं, अस्वस्थता होणं, रक्तदाब असे त्रास यामुळे होतात. तसेच डिहायड्रेशनचा त्रासही उन्हाळ्यात जास्त दिसून येतो. त्यामुळे भरपूर पाणी आणि आहारात सात्विक घरी बनवलेले ताजे द्रवपदार्थ नक्की समाविष्ट करा. त्वचेची काळजी. लहान मुलांची त्वचा खूप नाजूक असते. ऋतुबदलासोबतच लहान मुलांची त्वचाही वेगळी होते. उन्हाळ्यामध्ये बाळाची त्वचा काळवंडणे, कोरडी पडणे, त्वचेची आग होणे, पुरळ येणे असे त्रास बऱ्याचदा दिसून येतात. त्यासोबतच घामोळे हा उन्हाळ्यात दिसून येणारा खूप मोठा त्रास आहे. त्यामुळे त्वचेचं ऊन आणि उष्णतेपासून संरक्षण करणं गरजेचं असतं. बाळासाठी योग्य त्या सनस्क्रीन, मॉइश्चरायझर वापरणं उन्हाळ्यातही गरजेचं असतं. बाळाला व्यवस्थित दिवसातून दोन वेळा आंघोळ आणि आवश्यकता असेल त्यावेळी कोमट पाण्याने त्याचं शरीर पुसून घ्या. शरीरातील तापमान कमी ठेवा. उन्हाळ्यात बाहेरील तापमानासोबतच शरीराचं तापमानही वाढतं. त्यामुळे शरीराचे तापमान योग्य राहील याकडे लक्ष द्या. त्यासाठी आहारात योग्य प्रमाणात द्रव पदार्थ ठेवा. हवा खेळती राहील याकडे लक्ष द्या. बाळाला सुती, फिकट रंगाचे आणि मऊ पातळ कपडे वापरा. जास्त प्रमाणात कडक उन्हात किंवा झळ्या संपर्कात येणार नाहीत याकडे लक्ष द्या. त्यासोबतच घरातील हवा खेळती राहून वातावरण थंड राहील हे देखील पहा. शरीराचं तापमान कमी करायचं म्हणजे जास्त प्रमाणात थंड पदार्थ खाणं असं नाही, त्यामुळेही दुष्परिणाम होऊ शकतात. किंवा शरीराचं तापमान कमी करण्यासाठी बऱ्याचदा लहान मुलांना थंड पाण्याने आंघोळ घातली जाते, हे देखील चुकीचं आहे. आहारात अति तिखट, तेलकट, मसालेदार पदार्थ खाणं टाळा आणि शुद्ध, सात्विक आणि ताजा आहार घ्या. आहारात द्रवपदार्थ समाविष्ट करा म्हणजे शरीराचं तापमान कमी राहील.
हे सर्व पदार्थ ताजे घरी बनवले आणि नैसर्गिक पदार्थांपासून बनवलेले आणि योग्य प्रमाणात थंड असणारेच द्या. शारीरिक तापमान कमी करण्यासाठी थंड पाण्याने आंघोळ करणे खूप चुकीचे आहे. आंघोळीसाठी कोमट पाणीच नियमितपणे वापरा किंवा बाळाचं शरीर पुसून घेण्यासाठीही कोमट पाणी वापरणे योग्य आहे. बाळाला दिवसातून दोन वेळा कोमट पाण्याने आंघोळ घाला, त्यामुळे शरीराचं तापमान आणि स्वच्छता योग्य राहण्यासाठी शिवाय त्वचेवर कोणतेही त्रास न होण्यासाठी फायदा होतो. त्यासोबतच उन्हाळ्यात लहान बाळासाठी विशेष काळजी घेण्यासाठी काही उपयुक्त व्हिडिओही आपण चॅनलवरती पाहू शकता, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करा. परत भेटूया नवीन माहितीसह. धन्यवाद.